एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले असे कोणते श्रेष्ठ हो तसे सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यू प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल उत्तरादाखल शंकराने पार्वतीला शिवरात्रीच्या व्रताची कथा सांगितली एका गावात एक शिकारी राहत होता मुक्या जनावरांची हत्या करून तो आपल्या कुटुंबाचे पालन पोषण करीत असे तो सावकाराचा कर्जदार होता त्याने त्याचे कर्ज वेळेवर चुकविले नव्हते त्यामुळे संतापून सावकाराने शिकारीला शिवमठात कैदी बनविले योगायोगाने त्याच दिवशी शिवरात्र होती शिकारी ध्यानमग्न होऊन शिवासंबंधित धार्मिक गोष्टी ऐकत राहिला चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली सायंकाळी सावकाराने त्याला जवळ बोलावून कर्ज फेडण्याविषयी विचारले शिकारी दुसऱ्या दिवशी सर्व कर्ज फेडेन असे वचन देऊन कैदेतून सुटला आपल्या दिनचर्येप्रमाणे तो जंगलात शिकारीसाठी निघाला पण दिवसभर कैदीत राहिल्यामुळे तो ताहन भुकेने व्याकुल झाला होता शिकार करण्यासाठी तलावा काठच्या बेलपत्राच्या झाडावर मचान बांधू लागला बेलवृक्षाच्या खाली बेलपत्रांनी झाकलेले शिवलिंग होते शिकाऱ्याला मात्र हे माहीत नव्हते मचान बनविताना त्याने ज्या फांद्या तोडल्या त्या योगायोगाने शिवलिंगावर पडल्या या प्रकारे दिवसभर उपाशी असलेल्या शिकाऱ्याने व्रतही झाले आणि त्याच्या कर्वी शिवलिंगावर बेलपत्रही वाहिले गेले एका प्रहरानंतर एक गर्भिणी हरणे तलावावर पाणी पिण्यासाठी पोहोचली शिकाऱ्याने आपल्या धनुष्याने तिच्यावर नेम साधला होता तितक्यात ती हरिने बोलली मी गर्भिणी आहे तू एकाच वेळी दोन जीवांची हत्या करशील हे योग्य नाही मी आपल्या पिलाला जन्म देऊन लवकरच तुझ्या समोर येईन तेव्हा तू मला मार शिकाऱ्याने धनुष्य बाजूला ठेवले आणि हरिणी झाडाड लुप्त झाली काही वेळाने दुसरी हरिणी तेथून निघाली आनंदाला पारावर नाही त्याने तिच्यावर नेम साधला हे बघून त्या हरिणीने त्याला सांगितले की हे पारधी मी एक कामातूर वीरहिणी आहे आपल्या प्रियेच्या शोधात भटकत आहे मी माझ्या पतीला भेटून लवकरच तुझ्याजवळ येईल शिकारीने त्यालाही जाव दिले दोनदा शिकार हातातून गेल्यामुळे तो चिंतित झाला तेवढ्या ती खरीने आपल्या पिला सोबत तेथून निघाली शिकाऱ्याला मिळाली त्याने धनुष्याला बाण लावला आणि बाण सोडणार तेवढ्यात ती हरणी बोलली हे पारधी मी माझ्या पिलाला त्याच्या वडिलांकडे सोडून लगेच येते यावेळी तुम्हाला मारू नको शिकारी हसला आणि म्हणाला समोर आलेली शिकार सोडून द्यायला मी काही मूर्ख नाही याआधी मी दोनदा शिकार गमावली आहे माझी मुले तहान भुकीने व्याकुळ झाले असतील उत्तरादाखत हरिणी म्हणाली जशी तुला आपल्या मुलांची काळजी वाटते तशीच मलाही वाटत आहे त्यामुळे फक्त काही काळ तुझ्याकडून जीवदान मागत आहे माझ्यावर विश्वास ठेव मी लगेच परत येईल हरिणीची तो व्याकुळ स्वर ऐकून शिकाऱ्याला तिची दया आली त्याने तिलाही जाऊ दिले शिकार न मिळाल्यामुळे तो बेलाच्या झाडावर बसून बेलपत्र तोडत खाली फेकत होता काही वेळाने एक धष्टपुष्ट मृग त्या रस्त्यावरून जात होता आता या मृगाची नक्कीच शिकार करावी असा विचार केला पण त्याच्यावर नेम धरला असता मृग दिनवाने स्वरात म्हणाला हे पारधी जर तू माझ्या आधी तीन हरिणींना मारले असेल तर मला मारण्यातही वेळ करू नकोस म्हणजे त्यांच्या वियोगात मला एक क्षणही दुःख सहन करावी लागणार नाही मी त्यांचा पती आहे आणि जर तू त्यांना जीवनदान दिले असशील तर मला काही क्षणासाठी जीवनदान देण्याची कृपा कर मी त्यांना भेटून तुझ्यासमोर हजर होईल मृगाचे बोलणे ऐकून शिकाराच्या डोळ्यासमोर संपूर्ण रात्रीचे घटनाचक्र आले त्याने सर्व कथा मृगाला ऐकविली तेव्हा मृगाने सांगितले माझ्या तीनही पत्नी येथून वचनबद्ध होऊन गेल्या आहेत मात्र त्या माझ्या मृत्यूनंतर आपल्या धर्माचे पालन करू शकणार नाहीत त्यामुळे तू मला आता जाऊ दे मी त्यांच्या समवेत तुझ्यासमोर हजर होतो उपवास रात्रीचे जागरण तसेच शिवलिंगावर बेलपत्र चढविल्यामुळे शिकाऱ्याची हिंसक हृदयाचे हृदयात परिवर्तन झाले होते त्याच्या हातातून निसटले शिवाने त्याच्या हृदयात बदल घडून आणला त्याला आपल्या भूतकाळातील कर्माचा पश्चाताप झाला थोड्याच वेळात मृग सहपरिवार शिकाऱ्यासमोर आला या प्राण्यामधील प्रेम पाहून शिकाऱ्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले शिकाऱ्यांनी त्यांना न मारता आपणही मुख्या प्राण्यांची हिंसा न करण्याचे ठरविले देव लोकातून समस्त देव ही घटना बघत होते घटनेची परिणती झाल्याबरोबर पर देवी देवतांनी फुलांचा वर्षाव केला तेव्हा शिकारी तसेच मृग परिवाराला मोक्षप्राप्ती मिळाली